नमस्ते, Anjali's Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी शिलाई मशीन नीट चालते पण खालची वरची शिलाई व्यवस्थित येत नाही, त्यासाठी छोट्याशा टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. या ठिकाणी बघा, शिलाई मशीन आपली खूप छान चालतीये पण खालची आणि वरची शिलाई व्यवस्थित बसत नाही. या ठिकाणी बघा, धागा येत नाहीये. तर हे असं का होतं? तर आपल्या छोट्याशा चुकीमुळं होतं. त्याच्यात पहिली चूक कोणती? तर आपली शिलाई मशीनची सुई आपण कशी बसवली. आता या ठिकाणी बघा, ही जी शिलाई मशीनची सुई जी आहे थोडीशी वरती बसलेली आहे. तर त्यासाठी काय करायचं, थोडंसं शिलाई आपली सुई आहे ती थोडी खाली घ्यायची. जास्त पण वरती बसल्यानंतर तर खालचा दोरा वरती पकडत नाही किंवा खालचा बॉबिनमधला दोरा वरच्या साईडला घेत नाही. तर सुई तुटल्यानंतर आपण गडबडीमध्ये जी सुई बसवतो त्यावेळेस हा प्रॉब्लेम होतो. तर सुई थोडीशी खाली घ्यायची. आता आपण कपड्यावरती व्यवस्थित टीप बसते का बघूया. तरी आणखीन नाही बसली तर मी परत आणखीन आपण आणखीन काय केलं पाहिजे ते सांगते. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर या ठिकाणी बघा, आपण शिलाई केलेली आहे, ती शिलाई आता व्यवस्थित आली का ती बघूया. तर थोडीशी आपल्याला शिलाई व्यवस्थित दिसत नाही, थोडी बारीक बारीक कुठे कुठे सोडते धागा. तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणचा नट जर टाईट केलेला असेल तर थोडासा लूज करा, लूज असेल तर थोडा टाईट करा. त्यानंतर परत एकदा शिलाई मारून पाहायची. खूप छोट्या छोट्या टिप्स असतात, ट्रिक्स असतात ह्या, जे आपल्याला माहिती नसतात. तर बघा, आता थोडीशी आलेली आहे व्यवस्थित, पण आणखीन आपल्याला पाहिजे तशी फिनिशिंग नाही आहे. तर आणखीन एक टिप्स सांगते तुम्हाला, त्यासाठी काय करायचं. आता हे चेक झालं, परत धागा बरोबर येतो की नाही ह्या ठिकाणी पाहायचं. थोडीशी जी आपल्याला वर खाली धागा दिसतो परत एकदा मारायची शिलाई, कारण की कुठे छोटासा धागा अडकला तरी व्यवस्थित येत नाही.